ब्रेकनंतर बातमी कराडमधली आहे. कराडमध्ये चक्क चार पायांची कोंबडी आढळली आहे आणि चार पायांची ही कोंबडी पाहण्याकरता या दुकानात मात्र अलोट गर्दी होताना दिसतीये आणि तिला न विकण्याचा निर्णय सुद्धा दुकान मालकानं घेतलाय. एक नजर टाकूया.
ही कोंबडी पाहिलीत? ही साधारण कोंबडी नव्हे, तर ही आहे चार पाय असलेली कोंबडी. बघा, या कोंबडीला चक्क चार पाय आहेत. 1, 2, हा तिसरा आणि हा चौथा. या विचित्र कोंबडीविषयी ऐकून परिसरात कुतूहल निर्माण झालंय आणि तिला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे.
कार्वे नाका येथील एम जुबेर चिकन शॉपमध्ये मी चिकन घ्यायला आलो. त्यावेळेला मी बघितलं या दुकानात चार पायाची कोंबडी आलेली आहे. ते सगुणा येथून, सातारा येथून माल उचलतात, तिकडनं त्यांना ते मालामध्ये चार पायाचे कोंबडे आलेले ते मी बघितलं. अजून लोकांनी गर्दी बघायला गेलेली आहे त्या कोंबडीला. चार पायाची कोंबडी आहे.
कराडच्या जुबेर चिकन शॉपमध्ये ही कोंबडी आढळली आहे. या चार पाय असणाऱ्या बॉयलर कोंबडीच्या तिथे असण्यानं दुकानातील विक्रीत वाढ झाल्याचं दुकान मालकानं सांगितलं.
गेल्या 15 वर्षाच्या चिकनच्या व्यवसायात आहे. प्रथमच मला 4 पायाची कोंबडी भेटलेली आहे. ते आम्ही आहे ना शगुना कंपनीकडून ती कोंबड्या घेतो असतो. आमचा सप्लायचा होलसेलचा धंदा आहे. हे प्रथम आम्हाला 4 पायाची कोंबडी भेटलेली आहे आणि ती बघायसाठी गिरायकांना गर्दी करत आहे. आणि एक गेल्या 4-5 दिवस 8 दिवस झाले माझ्याकडे ती आहे आणि ती बघण्यासाठी गर्दी होत आहे. आणि ती आम्ही आहे ना किती पैसे दिले काय दिले तरी ते आम्ही काही विकणार नाही. ती एक गिरायकाला दाखवायसाठी आम्ही ठेवलेली आहे.
अतिरिक्त शारीरिक अवयव हा प्रकार मानवासह पशु प्राण्यांमध्ये सुद्धा अतिशय दुर्मिळ प्रकार मानला जातो. कोंबडीचे दोन गर्भ एकत्र येऊन हा प्रकार घडल्याचं तज्ज्ञांनी सांगितलंय.
फर्टिलायझेशन नंतर म्हणजे स्त्री बीज आणि पुरुष बीज, स्पर्म आणि ओव्हा एकत्र हे झाल्यानंतर डेव्हलपमेंट स्टेजमध्ये किंवा दोन गर्भ एकत्र होऊन आता आपण सांगितल्याप्रमाणे की एका कोंबडीला 4 पाय, 2 गुदद्वार असं आहे. कदाचित ते जुळे तयार होता होताही झालेलं असेल किंवा हे ते कंजेनायटल अबनॉर्मलिटी असतील, म्हणजे ज्या डेव्हलपमेंट स्टेजमध्ये गर्भाशयाच्या ज्या पिल्लू डेव्हलप होत आहे त्या स्टेजमध्ये झालेल्या त्या अनामोलीज आहेत किंवा ते जुळे तयार होत असणार.
या कोंबडीला चार पाय असण्याची कारणं काहीही असोत, शेवटी या चार पायांमुळेच कोंबडीला जीवदान मिळालं हेच खरं. Dinkar Thorat, TV9 Marathi, Karad.